विधानसभेपूर्वी विद्यमान आमदारांनी दिलेल्या आश्वासनपूर्तीच्या प्रतीक्षेत मोहोळची जनता, विविध समस्या घेऊन नागरिकांची माजी आमदारांचे जनता दरबारात गर्दी. पंढरपूर प्रतिनिधी. मोहोळ मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत प्रश्नांची जाण ठेवून दातृत्वाचा महामेरू असल्याची छाप विधानसभा निवडणूकपूर्व काळात जनतेमध्ये पाडली आणि त्याच दातृत्वावर विश्वास ठेवत मोहोळच्या जनतेने मोठ्या मताधिक्याने विद्यमान आमदारास विधानसभेत पाठवण्याची किमया घडवून आणली असली तरी निवडणुकीनंतर मात्र मतदारसंघात परिवर्तन घडवून मोठी चूक झाल्याची प्रतिक्रिया सामान्य जनतेमधून येऊ लागल्या आहेत. निवडणूक पूर्व काळात विद्यमान आमदारांनी दिलेल्या रस्ते, वीज, शिक्षण, पाणी याबाबतच्या आश्वासनांची पूर्तता प्रतीक्षेत या भागातील जनता सध्या आहे. तर दुसऱ्या बाजूला मोहोळ तालुक्यातील गावागावातील सामान्य जनता आपले प्रश्न सोडवण्यासाठी माजी आमदारांचे जनता दरबारात गर्दी करताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर मोहोळ विधानसभा मतदारसंघात अनेक राजकीय घडामोडी घडल्या हे सर्वज्ञात असले तरी यामध्ये तिकीट मिळवण्यापासून जनतेची सहानुभूती मिळवण्यात विद्यमान आमदार यशस्वी झाले आणि याच जोरावर ते निवडूनही आले. मात्र या ठिकाणी दातृत्वाची मोठी किमया त्यांच्यात असून सढळ हाताने निवडणुकीपूर्वी केलेल्या मदतीला सामान्य जनता भुलली. विधिमंडळ अधिवेशनात प्रश्न मांडणे असो अथवा मतदारसंघातील जनतेत मिसळणे असो, हे आता लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर दुरापास्त झालेले दिसत आहे. स्वखर्चाचा बोलबाला आता कमी झालाच आहे, परंतु मतदारसंघातील गावागावातील प्राथमिक अडचणी सोडवण्यासाठी सामान्य जनतेला माजी आमदारांच्या जनता दरबाराचा आधार घ्यावा लागत असल्याचे चित्र दिसत आहे. मतदारसंघातील फुलचिंचोली या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदर रस्ता मुरमीकरण करण्याच्या कामाचा आणि तारापूर येथील दलित वस्ती रस्त्याच्या कामाचा शुभारंभ मोठ्या थाटात करण्यात आला. मात्र निवडणूक होऊन जवळपास 6 महिने झाले तरी या भागातील नागरिक रस्ता होण्याच्या प्रतीक्षेत असल्याने क्या हुआ तेरा वादा असे म्हणण्याची वेळ मोहोळ मतदारसंघातील जनतेवर आल्याचे दिसत आहे.